मित्रांनो, आजकाल विवोचे जे ब्रँड आहे ना, ते आपले एकदम बादशाह बादशाह स्मार्टफोन लॉन्च करते, बादशाह बॅटरी देते स्मार्टफोनमध्ये, बादशाह कॅमेरा देते. इव्हन हा जो व्हिडिओ आहे तो पण एक शूट होत आहे विवोच्या V40च्या स्मार्टफोनने. तर येईल त्या 3-4 दिवसामध्ये ना विवो आपल्या अजून एक बादशाह स्मार्टफोनला लॉन्च करतोय, तर त्याचं नाव आहे Vivo V60 आणि V60. आणि ऑलरेडी या स्मार्टफोनच्या ना भरपूर जास्त प्री ऑर्डर्स पण आहेत, कारण की या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला 6500 mAh ची बॅटरी मिळते, 50 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा मिळतो, त्यामध्ये AI चे भरपूर जास्त फीचर मिळते आणि त्यावर तुम्हाला परफॉर्मन्स पण भरपूर तगडा मिळतो. जर का स्मार्टफोन आपण बघितला, स्मार्टफोनचा डिस्प्ले तुम्हाला मिळतो 6.67 इंचचा AMOLED display मिळतो, विथ 120 हर्ट्झचा तुम्हाला स्मार्टफोनमध्ये रिफ्रेश रेट मिळतो. विवोचं जे ब्रँड आहे ना ते आजकाल वॉटर रेजिस्टन्स पण तुम्हाला भरपूर चांगली देतं. या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला IP68 and IP69चं प्रोटेक्शन मिळणार आहे. स्मार्टफोन जरी पाण्यात पडला तरी स्मार्टफोनला काहीच फरक नाही पडणार आहे. चांगलं बेस्ट वॉटर रेजिस्टन्सी आहे, जे Vivo V40 मध्ये पण नाहीये आणि V50 मध्ये पण नाहीये. Vivo 40 मध्ये तुम्हाला IP68 मिळतं या स्मार्टफोनमध्ये आणि V50 मध्ये IP69 मिळतं. आणि हे जे IP68 आणि 9 आहे ते तुम्हाला दोन्ही मिळतं विवोच्या 60 येणार आहे त्या स्मार्टफोनमध्ये. स्मार्टफोनचा प्रोसेसर जर का बघितला तर स्मार्टफोनचा प्रोसेसर आहे स्नॅपड्रॅगन 7 Gen 4चा, जो की चांगला परफॉर्मन्स आहे. स्मार्टफोनमध्ये गेमिंग वगैरे भरपूर चांगली चालणार आहे. बॅटरी जर का बघितली तर 6500 mAh ची बॅटरी मिळणार आहे. ती विवोची सगळ्यात जास्त बेस्ट बॅटरी होणार आहे. आतापर्यंत स्मार्टफोनमध्ये तुम्हाला 5000 5500 mAh ची बॅटरी देत होतं विवो, पण या स्मार्टफोनमध्ये सगळ्यात जास्त देणार आहे. म्हणजे की V सिरीजच्या सगळ्यात प्रीमियम स्मार्टफोनच्या सिरीज मधला हा सगळ्यात मोठा स्मार्टफोन आहे, ज्यामध्ये तुम्हाला बेस्ट बॅटरी मिळणार आहे 6500 mAh ची. बॅकअप 2-3 दिवसाचा तर आरामात येऊन जाईल तुम्हाला. सगळ्यात बेस्ट कॅमेरा जर का बघितला तर कॅमेरा तुम्हाला तगडा मिळतो. 50 मेगापिक्सलचा तुम्हाला OIS चा मेन कॅमेरा मिळतो, 50 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा, 8 मेगापिक्सलचा तुम्हाला अल्ट्रा वाईड कॅमेरा मिळतो. आणि स्मार्टफोन मधलं जे कॅमेराचं सेन्सर आहे ते आहे सोनीचं IMX766 तुम्हाला सेन्सर मिळतं, जे की स्मार्टफोनच्या कॅमेऱ्यामध्ये मिळतं. हे जो स्मार्टफोन आहे तो एक स्पेशल आहे पोर्ट्रेटसाठी, म्हणजे की तुम्ही पोर्ट्रेट्स वगैरे जर का तुम्हाला काढायचे असेल त्यासाठी सगळ्यात बेस्ट स्मार्टफोन हाच राहणार आहे विवोचा. तरी जर का तुम्हाला या स्मार्टफोनच्या विषयी जर का अजून डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन वगैरे बघायची असेल, स्मार्टफोनच्या कॅमेराची क्वालिटी इव्हन बघायची असेल, स्मार्टफोनच्या व्हिडिओची क्वालिटी बघायची असेल, स्मार्टफोन लॉन्च झाल्यानंतर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन गुगल ड्राईव्हमध्ये जाऊन तुम्ही या स्मार्टफोनच्या फोटोची वगैरे क्वालिटी चेक करू शकता, व्हिडिओची क्वालिटी चेक करू शकता. या स्मार्टफोनची येणाऱ्या लॉन्च प्राइस जर का बघितली तर ती 8 GB plus 128 GB जर का बेसिक वेरियंटची जरी प्राइस बघितली तर ऑलमोस्ट सगळ्यात लोएस्ट जरी स्मार्टफोनची प्राइस झाली तर 35,999 होणार आहे. म्हणजे 36,000 रुपयापर्यंत कमीत कमी हा जो स्मार्टफोन आहे तो तुम्हाला मिळणार आहे. आणि जास्त जर का स्मार्टफोनची वाढवली प्राइस तर 40,000 रुपये होईल, 39,999 होईल. त्याच्यावर आणि त्याच्या खाली तर येणार नाही. 35,000 ते 40,000 रुपयाच्या आतमध्येच तुम्हाला 8 GB plus 128 GBचा किंवा 8 GB plus 256 GBचा स्टोरेज येणार आहे. म्हणजे हा जो वेरियंट आहे तो तुम्हाला मिळणार आहे या प्राइसच्या दरम्यानच. जर का तुम्हाला फोटोज वगैरे काढायचा शौक असेल, पोर्ट्रेट्स वगैरे जर का तुम्हाला चांगले पाहिजे असेल तर या स्मार्टफोन सारखा कोणताच स्मार्टफोन नाहीये. भारी स्मार्टफोन आहे, कॅमेरासाठी तर स्पेशली सगळ्यात जास्त चांगला आहे. पोर्ट्रेट्स वगैरे चांगले येते, व्हिडिओज वगैरे येतो, फोटोज वगैरे ना देते बादशाह येते एकदम. बॅटरी आहे, परफॉर्मन्स चांगला आहे आणि स्मार्टफोनचा डिस्प्ले पण चांगला आहे. फोन आता सध्या सगळ्यात जास्त लक्ष देत आहे बजेटमध्ये तुम्हाला कसा कॅमेरा चांगला देता येईल आणि त्यासोबत जे बाकीचे पण थोडेफार फीचर्स आहेत ते पण तुम्हाला कशा प्रकारे चांगला देता येतील याचवर फोकस करत आहे. तर I hope मित्रांनो, तुम्हाला हा जो व्हिडिओ असेल तो नक्कीच आवडलेला असेल. जर का आवडला असेल तर या व्हिडिओ नक्की लाईक करा. जर का व्हिडिओ थोडासा जास्त आवडला तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. भेटूया तसंच नक्की त्या व्हिडिओ कॉन्टेंट सोबत. Bye bye.